आता राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. मुख्य साक्षीदार कृष्णा आंधळेचं काय झालं हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे फरार आहे. संजय राऊतांनी हा सवाल उपस्थित केला. पहलगाम हल्ल्यासंबंधी दहशतवाद्यांचा खात्मा. ऑपरेशन महादेवमध्ये तीन दहशतवादी ठार, दहशतवाद्यांचं तीन रायफल जप्त. अमित शहा यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर आहेत. शिंदेच्या दिल्ली दौऱ्यावरून चर्चांना उधाण आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, मकोका न्यायालयानं नोंदवलं निरीक्षण. मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल एकतीस जुलैला. दोन हजार आठ मध्ये भिकू चौकात बॉम्बस्फोट झाला होता. बॉम्बस्फोटात सहा लोकांचा मृत्यू झाला होता. तुम्हाला जो पक्षप्रवेश अपेक्षित होता तो आमच्या मनात नाही. जयंत पाटील यांच्या प्रवेशाबाबतच्या प्रश्नावर फडणवीसांनी मोठं वक्तव्य केलंय. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा आज निकाल अपेक्षित. हिंदूंना दहशतवादी ठरवायचा प्रचार सुरू झालेला खटला अंतिम टप्प्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर. दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण. भारत अमेरिका दरम्यान व्यापार बदलणार. अमेरिकेकडून भारतावर पंचवीस टक्के आयात कर. एक ऑगस्ट पासून लागू होणार नवे टॅरिफ. ग्रँडमास्टर दिव्या देशमुखचं उपराजधानीत भव्य स्वागत. दिव्याच्या स्वागतासाठी एकच गर्दी. जो पक्षप्रवेश अपेक्षित होता तो आमच्या मनात नाही. जयंत पाटलांच्या प्रवेशाबाबत फडणवीसांचं मोठं वक्तव्य. भाजपच्या वाढीत अण्णा डांगेंचा मोलाचा वाटा. मुख्यमंत्री फडणवीसांकडून डांगेंच्या कामाची स्तुती. धनंजय मुंडेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा. सुरेश धसांच्या आरोपांनंतर भेटीला महत्व. निसार उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. नासा आणि इस्रोची संयुक्त मोहीम. निसार उपग्रह नैसर्गिक आपत्तींचा अभ्यास करणार. आता राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात.
मुख्य साक्षीदार कृष्णा आंधळेचं काय झालं हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे फरार आहे. संजय राऊतांनी हा सवाल उपस्थित केला. पहलगाम हल्ल्यासंबंधी दहशतवाद्यांचा खात्मा. ऑपरेशन महादेवमध्ये तीन दहशतवादी ठार, दहशतवाद्यांचा तीन रायफल जप्त. अमित शहा यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर आहेत. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून चर्चांना उधाण आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, मकोका न्यायालयानं नोंदवलं निरीक्षण. मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल एकतीस जुलैला. दोन हजार आठ मध्ये भिकू चौकात बॉम्बस्फोट झाला होता. बॉम्बस्फोटात सहा लोकांचा मृत्यू झाला होता. तुम्हाला जो पक्षप्रवेश अपेक्षित होता तो आमच्या मनात नाही. जयंत पाटील यांच्या प्रवेशाबाबतच्या प्रश्नावर फडणवीसांनी मोठं वक्तव्य केलंय. Shivsena पक्षाचं नाव आणि चिन्ह प्रकरणाची अंतिम सुनावणी वीस ऑगस्ट रोजी होणार होती. मात्र विधेयकाच्या प्रकरणाला मंजुरी देण्याबाबत राष्ट्रपतींच्या संदर्भाची सुनावणी एकोणीस ऑगस्ट पासून सुरू होणार आहे आणि काही आठवडे चालेल. संतोष देशमुख यांना महाराष्ट्र सरकारकडून अजूनही न्याय मिळालेला नाही, हे अत्यंत दुःखद आहे. देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणांची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी असं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केलंय. अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. दोन्ही मुलांसह अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. पहलगाममध्ये सव्वीस जणांची हत्या करण्यात आली. गृहमंत्र्यांनी राजीनामा का दिला नाही, संजय राऊतांनी सवाल उपस्थित केला.